नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
माध्यमिक विद्यालय तिसंगी गगनबावडा या हायस्कूल समोर आंब्याचे भले मोठे झाड मुख्य रस्त्यावर पडले होते. या झाडाच्या पडल्यामुळे जो आवाज झाला त्यामुळे स्थानिक नागरिक गोळा झाले व या मुख्य रस्त्यावर झाड पडल्यामुळे वाहनांची भली मोठी रांग लागली होती. त्यावेळेला स्थानिक नागरिकांनी ते झाड कटिंग करून झाडाच्या फांद्या तोडून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केला. यावेळेला स्थानिक नागरिक तसेच गगनबावडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व त्यांचे सहकारी यांनी मदत केली. स्थानिक नागरिकांनी यावेळेला मोठ्या प्रमाणात मदत केल्यामुळे रस्ता लगेचच पूर्ववत करण्यात आला. काल रात्री पाऊस व प्रचंड वारा त्यामुळे दोन्ही झाड आंब्याचे मुळातून न पडता मोडून पडले. सुदैवाने यावेळेला कोणतीही वाहतूक नव्हती किंवा शाळा चालू नव्हती, त्यामुळे कोणतीही हानी झाली नाही.
करण्यात आला. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करण्यासाठी आमचे 14 वर्षापासून विश्वासाचे NEWS DINDAYAL channel subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.